प्रेम आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर प्लॉट बुक करून संपर्क कृष्णात कोळी सर मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी आपण मराठी न्यूज जतच्या विकासाला डबल इंजिनची गती मिळणार सभेतूनच मुख्यमंत्री फडणवीस यांचा डॉ रवींद्र आरडींना थेट फोन जतकऱ्यांना दमदार आव्हान शहरातील भव्य जाहीर सभा काल उत्साह घोषणाने आणि विकासाच्या निर्धाराने दुमधमून गेली भाजपच्या या सभेत घडलेल्या अनोख्या प्रसंगाने जतकरांचे लक्ष वेधून घेतले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंचावरूनच नगराध्यक्षपदाचे पदाचे उमेदवार डॉक्टर आरडी यांना थेट फोन करून शुभेच्छा दिल्या आणि जत करणं मतदानाचे दमदार आव्हान दिले मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले डॉक्टर रवींद्र आरडी यांनी अनेक वर्ष रुग्णांची निस्वार्थ सेवा केली आहे त्यांची प्रतिमा स्वच्छ अभ्यास आणि लोकाभिमुख आहे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासोबत डबल इंजिन सरकार मिळाल्यास जतला विकासाची गती मिळेल आपण पाठिंबा दिला तर जतला लागेल ती प्रत्येक मदत मी स्वतः करेन त्यांच्या थेट संवादामुळे सभेत उपस्थित नागरिकांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण निर्माण झाले सभेत आमदार गोपीचंद पडळकर यांनी जोरदार भाषण करत जतच्या उज्ज्वल भविष्यासाठी भक्कम भूमिका मांडली ते म्हणाले जत ही देवभूमी आहे दुष्काळभूमी नाही भाजपची येथे प्रचंड ताकद असून दोन हजार सत्तावीसपर्यंत जत पूर्णपणे दुष्काळमुक्त करणार त्यांनी डॉक्टर आरडी यांचे नेतृत्व समर्थ असल्याचे सांगत जतच्या विकासाची मोठी रूपरेषा लोकांसमोर यांच्या नेतृत्वाखाली आयोजित भव्य प्रचार सभेत ब्लू प्रिंट फिल्म जाहीर करण्यात आली पाणीपुरवठा रस्ते आरोग्य नवा शहर आराखडा क्रीडांगण तांत्रिक सुविधा आणि स्मार्ट सिटीच्या दृष्टिकोनासह अनेक योजनांचा समावेश असलेली ही ब्लू प्रिंट नागरिकांनी कौतुकाने पाहिली सभेला नगराध्यक्षपदाचे पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरडी सर्व प्रभागातील उमेदवार पदाधिकारी महिला पुरुष कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि टाळ्यांनी भरलेले वातावरण सभेच्या यशाचे प्रतीक ठरले मुख्यमंत्री फडणवीसांचा थेट फोन आमदार पडळकरांची दमदार उपस्थिती आणि विकासाची भव्य ब्ल्यू प्रिंट या तिहेरी प्रभावामुळे जटच्या निवडणुकीत नव्या ऊर्जेची लाट पाहायला मिळत आहे शहरात आगामी निवडणुकांची हवा अधिकच तापू लागली असून जतकरांमध्ये या सभेची जोरदार चर्चा सुरू आहे चला सर्वांना माझा नमस्कार आपल्याला डॉक्टर आणि सर्वांशी अतिशय जवळचे संबंध असलेले एक स्वच्छ प्रतिमा असलेले शिकले सवरलेले असे डॉक्टर आरळीजी हे जण आपले आमदार गोपीचंदी यांच्या सोबत नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी डबल इंजिनचं काम आपण सगळ्यांनी मिळून केलं तर निश्चितपणे खूप सुंदर काम तिकडे होऊ शकेल आणि मी देखील पूर्ण मदत करून आपल्या शहराला करण्याकरता जे जे काही लागेल ते निश्चितपणे करेल हा आपल्याला विश्वास देतो आपण सगळ्यांनी दोन तारखेला डॉक्टर आरळी यांच्या कमळाची बटन दाबावी अशी आपल्याला विनंती करतो धन्यवाद धन्यवाद जत मराठी न्यूज चॅनलला लाइक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा